जय शिवराय, जय भीम, जय लहूजी, जय अण्णाभाऊ. आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपण 7-8 दिवस आधी महाबळेश्वर नगरपालिकेला पत्र दिलं होतं की जे कंत्राटीत बेसवर काम करणाऱ्या आमच्या गोरगरीब महिला आहेत ते 25 ते 30 वर्षापासून काम करत होत्या आणि ते काम करत असताना की त्यांना जास्त वय सांगितल्यामुळं त्यांना कामावरनं 10 का 15 दिवस झालं कमी केलं होतं. आणि या संदर्भात आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवकुमार कांबळे सर व आमचे राज्याध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे व आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाबळेश्वर गिरिस्थांना पत्र दिलं होतं. पण त्या पत्राला आज यश आलेलं आहे की डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही साहेबांना जे पत्र दिलं होतं त्या पत्राचं निवारण करून आम्हाला साहेबांनी चांगलं रोख उत्तर दिलेलं आहे. आणि ज्या महिला आमच्या 5-7 भगिनी होत्या, आमचे पुरुष होते, या 10 का 12 महिलांना कामावरनं काढलं होतं, त्या कामावर त्यांना परत घेण्यात आलं. त्याबद्दल मी आमचे मुख्य अधिकारी आमचे योगेश पाटील साहेब यांचं अभिनंदन करतो व त्यांना धन्यवाद देतो की साहेबांनी या गोरगरीब जनतेची, आमच्या सफाई कर्मचारी महिलांची जाण राखली आणि असंच साहेब तुमचं काम चांगलं रीत्याने पार पडलं, त्याबद्दल मी साहेबांचं अभिनंदन करतो व आमच्या पक्षाचं देखील अभिनंदन करतो. व आमच्या मध्ये एक बैठक झाली, त्या बैठकीला अफजलभाई सुतार पण उपस्थित होते. अफजलभाई सुतारांचं पण योगदान होतं आणि आमचे मित्र उत्तम भालेराव साहेब वंचित बहुजन आघाडीचे आहेत, यांचं पण योगदान होतं. तर मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि या महिलांना परत कामावर घेतल्याबद्दल नगरपालिकेचा.